नमस्कार, Dewang ramesh vlogs या युट्यूब चॅनलमध्ये मी सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, मी व्हिडिओ याकरिता बनवतो आहे की गेल्या 2 दिवसापासून महाराष्ट्राचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एक विधान केलं की महाराजांनी म्हणजे शिवाजी महाराजांनी सुरत लुटली नसून तर सुरतवर आक्रमण केलं आणि त्यांना पाहिजे ती खंडणी ते घेऊन गेले, सुरतची त्यांनी लूट केलेली नाही. आणि ह्या विधान करताना त्यांनी असं पण म्हटलं की शिवाजी महाराजांवर नेहरूंनी डिस्कवरी ऑफ इंडिया या बुकामध्ये जे काही नेहरूंनी लिहिलेलं आहे याच्याकडे मात्र काँग्रेसचा आणि लोकांचा फोकस इकडे नेण्याचा त्यांनी प्रयत्न केला. आणि हे सर्व त्यांची विधानं आणि हा त्यांनी डायव्हर्ट केलेला जो फोकस आहे याच्याविषयी मीडियामधील सर्व पत्रकार, युट्यूब चॅनल, टीव्हीवरील चॅनल सविस्तर त्याच्याविषयी पुरावे द्यायला किंवा त्याचं स्पष्टीकरण करायला व्हिडिओ बनवत आहेत. तर मला एकच म्हणायचं आहे या व्हिडिओच्या माध्यमातून, देवेंद्र फडणवीस हे उच्च शिक्षित पुढारी आहेत. त्यांच्या घराण्यातील मागच्या पिढ्या पण सर्व उच्च शिक्षितच असतील आणि देवेंद्र फडणवीसांना शिवाजी महाराजांचा इतिहास माहिती नसेल असं आपल्याला वाटतं काय? त्यांना शिवाजी महाराजांचा इतिहास नक्की माहिती असेल आणि त्यांना हे देखील माहिती आहे की शिवाजी महाराजांनी सुरतची लूटच केली, एकदा नाही दोन दोन वेळा सुरतची लूट केली. सुरत हे व्यापारी केंद्र त्यावेळेला बनत असताना शिवाजी महाराजांनी जे आक्रमण केलं आणि जी लूट केली त्याच्यानंतर त्यांची त्या शहरामध्ये इतकी दहशत पसरली की तिथले व्यापारी, इंग्रज, डच वगैरे सर्व हे तिथून निघून ते मुंबई शहरात आले आणि मुंबई शहराला एक देशाच्या आर्थिक राजधानी म्हणून नावारूपाला ही मुंबई आली. आणि त्यामुळे सुरत शहराला लुटलं असं म्हटलं तर सुरतचे म्हणजे गुजरातचे जे हायकमांड आणि गुजराती नेते यांना ते खूप वाईट वाटेल आणि म्हणून त्यांची मर्जी सांभाळण्यासाठी महाराष्ट्रातील हे बीजेपीचे जे नेते आहेत हे गुजराती हायकमांडचे लोमतीगिरी करतायत. कारण लोमतीगिरी जर केली तर आपलं स्थान या राजकारणामध्ये किंवा आपल्या पक्षामध्ये आपलं स्थान चांगलं मजबूत तयार होईल, हा एक त्यांचा स्वार्थ असतो. आणि ह्या स्वार्थापोटी ते आपल्या महाराष्ट्रातलं किंवा आपल्या शिवाजी महाराजांच्या विषयीचं त्यांना काही घेणं देणंच नसतं, ते फक्त आपलं हित बघायचं असतं आणि हायकमांडला, गुजराती नेत्यांना वाईट वाटू नये याकरिता त्यांनी हे विधान केलेलं आहे. हे सरळ आणि स्पष्ट आहे. ही सरळ सरळ गुजराती नेत्यांची, गुजराती हायकमांडची लोमतेगिरी आहे, ही या विधानातून दिसते ना आपल्याला. त्यामुळं त्या विधानाचा विपर्यास करण्यापेक्षा सरळ आपण समजून जायचं की हे महाराष्ट्रातील बीजेपीचे सर्व पुढारी या गुजराती हायकमांडचा मर्जी सांभाळण्यासाठी ही निव्वळ अशी विधानं करून लोमतीगिरी करतायत आणि आपल्या महाराजांची पण बदनामी करायला मागे पुढे पाहत नाही. तर अशा ह्या लोकांना महाराष्ट्रातील सर्वसामान्य लोक येणाऱ्या निवडणुकीत धडा शिकवणारच आहेत. कारण आता ज्या काय घटना घडल्या, ज्या नको घडायला होत्या. त्या ह्या घटना ह्यांच्या हातून जाणून बुजून घडलेल्या आहेत, ह्यांच्या हातून जाणून बुजून या गोष्टी होत आहेत, ह्या सर्वांच्या लक्षात आलेल्या आहेत. त्यामुळं ह्यांचे दिवस भरलेले आहेत, यांचे पापाचे घडे भरलेले आहेत आणि हे आता स्पष्ट झालेलं आहे. त्यामुळं काहीतरी विधानं करून लोकांच्या दिशाभूल करून लोकांचं लक्ष डायव्हर्ट करण्याचा हा प्रयत्न आहे असं मला तरी वाटतं. तर ह्याच्यावर जास्त न बोललेलं बरं. तर मित्रांनो, मी माझं एक थोडक्यात मत या ठिकाणी मांडलेलं आहे. आपल्याला जर पटत असेल तर नक्की आपण या व्हिडिओच्या खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. जर व्हिडिओ आपल्याला आवडला तर नक्की शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच काही नवीन नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना नमस्कार. जय शिवराय, जय जिजाऊ.